श्री महाराजांची माता पितरे पंत आणि राधाबाई यांचा सगळ्यांनाच खूप आधार वाटे. राधाबाईंचा स्वभाव उदार, भोळा असल्यामुळे लोक त्यांना रुक्मिणी म्हणत. राधाबाई अतिशय शांत आणि समाधानी होत्या. त्यांच्या पोटी रावजी म्हणजेच श्री महाराजांचे वडील जन्मास आले. रावजी 6 वर्षांचे झाले. लिंगोपंतांनी त्यांची मुंज केली, त्यांना शाळेत घातले. सातारा जिल्ह्यातील कलेढोण येथील नारायण वाघमारे इनामदार यांच्या मुलीशी म्हणजेच गीताबाईंशी रावजींचे लग्न लावले. 12 वर्षाच्या रावजींना कुलकर्णीपणाचा सर्व व्यवहार शिकवला होता. रावजी आणि पंत दोघांच्या स्वभावात खूप फरक असल्यामुळे रावजींनी सर्व कारभार आपल्या अंगावर लवकर घेतला नाही. रावजींना एकांतात बसून देवाची पूजा करणे, जप करणे, ध्यान करणे खूप आवडत असे. त्याच्यामध्ये कोणी आले तर त्यांना अजिबात आवडत नसे. पंत सगळ्या गोष्टीत लक्ष घालत असल्यामुळे रावजी स्नानसंध्या, जप, ध्यानधारणा याला आपला वेळ देत असत. रावजी आतून अतिशय शांत, सुस्वभावी होते. खोटेपणा त्यांना अजिबात आवडत नसे. पंतांना आताशी काम होईनासे झाले असल्यामुळे रावजी कामात लक्ष घालू लागले. पण त्यांचा जास्त वेळ हा उपासनेला दिला जाई. लग्न होऊन 7 वर्षांच्या आलेल्या गीताबाई आता प्रपंचाची जबाबदारी सांभाळू लागल्या. पाहुण्यांचा राबता, वयस्कर सासू सासऱ्यांची सेवा, नोकर चाकर, गुरेढोरे सगळं सगळं त्या बघत. सगळ्यांचं लक्ष देऊन करत असत. गावात कोणी आजारी असेल तर गीताबाई स्वतः भेटायला जात, औषध पाण्याची व्यवस्था करीत. गरीब कुटुंबात कोणी बाळंत झालं तर दूध, तूप, लोणी, औषधं, कपडे या नेऊन देत. कोणी म्हणे, गीतामाई इतके कष्ट कशाला घेता आमच्यासाठी, तर त्या म्हणत, अहो मला काय कमी आहे, त्या रामाचा रोज 1000 जप करा नियमितपणे, त्यात सर्व काही मला मिळाले. काही काळानंतर गीताबाईंना दिवस गेले. त्यांच्यात खूप फरक पडला. अहोरात्र त्या जप करू लागल्या. श्रीराम श्रीराम, अखंड रामनाम. गीताबाई लहानपणापासून दासबोध वाचित असत. दासबोध श्रवण करावा असे त्यांना वाटले म्हणून विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात मासुर्णेकर शास्त्रीबुवांकडून दासबोध पारायण व पुराण करविले. त्या समर्थांच्या दर्शनालाही जाऊन आल्या. रामनाम घेत असल्यामुळे चेहऱ्यावर एक निराळेच तेज दिसू लागले. मारुती राया आपल्याबरोबर आहे असे त्यांना सारखे वाटे. तो आपले रक्षण करतो आहे असे त्यांना वाटे. पुढे त्या मारुतीरायाचे ध्यान करू लागल्या.
आठवा महिना संपण्याच्या सुमारास एके दिवशी संध्याकाळी एक तेजस्वी बैरागी पंतांकडे आला. गीताबाईंनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याकडे पाहून त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो म्हणाला, "मेरे लाला, तू यहाँ है. तेरे दर्शन से मैं धन्य हुआ हूँ. मैं अब वापस जाता हूँ." रामेश्वरला निघालेला तो बैरागी पुन्हा परत गेला. आपल्या श्री महाराजांचे चरित्र कथन करण्याची इच्छा खूप वर्षापासूनची होती. श्रींनी त्याची सुरुवात करून घेतली. कार्यसिद्धीसही तेच नेतील हा विश्वास. कार्यसिद्धीस न्यावे अशी श्रींना प्रार्थना करते. श्री रामरायावर अविरत प्रेम करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराजांचे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हालासुद्धा कळेल. भेटूयात दर गुरुवारी. तोपर्यंत जय श्रीराम आणि धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.